नमस्कार, Home Food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण RakshaBandhanSpecial तुमच्या भावासाठी छान तुम्ही छोटीशी अशी थाली बनवू शकता. मस्त Khir Puri आणि Aloo Chutney, साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपण आज छान मस्त तांदूळाची खीर बनवूया. बघा त्यासाठी साहित्य घेतले बघा, अर्धा वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, चार चम्मच बघा मी तांदूळ घेतलेला आहे, त्यानंतर अर्धा वाटी मी साखर घेतलेली आहे. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता. त्यानंतर बघा ड्रायफ्रूट घेतले, काजू घेतलेले आहे, थोडेसे किशमिश घेतलेली आहे आणि तीन विलायची घेतलेली आहे आणि अर्धा लिटर मी छान म्हशीचं घट्ट दूध घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आपण आता खीरला सुरुवात करूया. त्यानंतर बघा एक कढई घेतलेली आहे. बघा कढईमध्ये मी एक चम्मच तूप घालून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा जे ड्रायफ्रूट आहे ड्रायफ्रूट घालूया, ते सुद्धा मस्त तुपामध्ये छान आपण परतून घेऊया. बघा छान मस्त तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट परतून घेऊया. त्यानंतर बघा आता ड्रायफ्रूट छान परतून झालेले ते सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा ड्रायफ्रूट छान परतून झालेले आहेत. त्यानंतर बघा त्याच कढईमध्ये मी जे आपण तांदूळ घेतले ते तांदूळ आपण आता मंद आचेवर मस्त लालसर रंग येईपर्यंत छान तांबूस रंगावरती हे तांदूळ छान भाजून घेऊया. तांदूळ जेवढे खरपूस भाजले जातील ना तेवढी छान आपली खीर सुद्धा चवीला अतिउत्तम अशी मस्त अशी खीर तयार होते. बघा तांदूळ छान भाजून झालेले आहे. बघा रंग सुद्धा बदललेला आहे तांदूळाचा. त्यानंतर बघा जे अर्धा वाटी आपण खोबरं घेतलं ते खोबरं घालून घेऊया आणि ते सुद्धा आपण आता तुपावरती थोडंसं परतून घेऊया. बघा अशा पद्धतीने आपण जे खोबरं सुद्धा परतून घेतले ना मस्त अशी आपली भन्नाट चवीची अशी ही खीर तयार होते. बघा अशा पद्धतीने बघा आता आपण तुपावरती छान तांदूळ आणि खोबरं मस्त परतून झालेलं आहे. आता हे तुपावरती परतले तांदूळ आणि खोबरं थंड करून घेऊया आणि मिक्सरच्या पॉटमध्ये घालून तुम्ही अगदी बारीक सुद्धा करू शकता किंवा असं जाडसर सुद्धा याचं वाटण बनवू शकता. त्यानंतर बघा त्याच कढईमध्ये मी जे दूध घेतलेलं आहे ते दूध आपण घालून घेऊया आणि याला छान मस्त एक उकळी काढून घेऊया. बघा छान मस्त दूध आता उकळी येईपर्यंत आपण बाकीचं जे वाटण बनवायचं आहे ते आपण बनवून घेऊया. बघा दुधाला छान मस्त अशी उकळी आलेली आहे. बघा अशा पद्धतीने दुधाला छान उकळी आल्यानंतर आपण बघा मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याचं मस्त छान वाटण बनवून घेतलं. बघा असं मी जाडसर असं याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे, असं वाटलेलं आहे जाडसर. त्यानंतर आपण हे मिक्सरच्या पॉटमध्ये घातलेलं जे वाटण आहे ते घालून घेऊया आणि याची छान मस्त अशी आपण खीर तयार करून घेऊया. बघा मस्त अशी खमंग खीर तयार होते. बघा आता छान उकळी आलेली आहे. आता एक उकळी परत आपण काढून घेऊया आणि मंद आचेवर मस्त खीर शिजायला ठेवूया. मस्त अशी घट्टसर आणि खमंग अशी आपली ही खीर तयार होते. बघा त्यानंतर बघा जे ड्रायफ्रूट घेतलेले होते ते ड्रायफ्रूट सुद्धा आपण घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने ड्रायफ्रूट सुद्धा घातलेले आहे. त्यानंतर बघा मी अर्धा वाटी यामध्ये साखर घालून घेतलेली आहे. बघा साखरचे प्रमाण सुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर थोडंसं साखरचं प्रमाण वाढवलं तरी चालेल आणि गोड कमी खात असाल तर थोडंसं कमी घातले तरी चालेल. बघा अशा पद्धतीने बघा मस्त अशी आता याला खीरला एक छान उकळी आलेली आहे. आता आपण हे परत हे खीर छान मंद आचेवर दहा ते पंधरा मिनिटं शिजायला ठेवणार आहोत. बघा किती छान मस्त असं हे घट्टसर आपली मस्त ही खीर तयार झालेली आहे. त्यानंतर गॅस बंद करूया. नंतर आता आपण पुरी बनवायला घेऊया. बघा दोन ते तीन वाटी मी कणिक घेतलेली आहे.
आता हे आपल्याला कमी तेल पिणारी पुरी बनवायची आहे, तर आपल्याला छान मस्त असं घट्टसर कणिक भिजवायची आहे. त्यानंतर बघा यामध्ये मी अर्धा वाटी रवा घातलेला आहे जाडसर. जर रवा जर तुम्हाला घालायचा नसेल तर कणिकच तुम्ही जाडसर छान मस्त अशी दळून आणायची आहे. बघा मीठ घातलेलं आहे. आता आपण हे जे पीठ घेतलेलं आहे ते छान आपण गाळून घेऊया. बघा अशा पद्धतीने पीठ मी सुद्धा गाळून घेतलेलं आहे. छान असं घट्टसर आपल्याला कणिक छान भिजवून घ्यायची आहे. बघा आता थोडं थोडं पाणी घालूया आणि छान मस्त असं घट्टसर आपल्याला कणिक छान भिजवून घ्यायची आहे. जेवढी घट्टसर तुम्ही कणिक भिजवताल तेवढी जी पुरी आहे कमी तेल पिणारी होणार आहे आणि मस्त छान अशी आपली बऱ्याच वेळ अशी वातड सुद्धा होणार नाही आणि छान अशी आपली ही पुरी तयार होणार आहे. बघा अशा पद्धतीने बघा छान अशी आपल्याला पुरी बनवून पुरीचा जे उंडा आहे तो आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. त्यानंतर बघा छान मस्त अशी घट्टसर कणिक मळून झालेली आहे. त्यानंतर बघा असं थोडंसं तेल लावून त्याला छान अशी मालिश करून घ्यायची. त्यामुळे आपली पुरी ना छान मस्त नरम सुद्धा राहते आणि छान कमी तेल पिणारी पुरी तयार होते. बघा त्यानंतर बघा आपली जी खीर आहे ना छान मस्त मंद आचेवर मी दहा मिनिटं शिजवलेली मस्त छान घट्टसर अशी ही खीर तयार झालेली आहे. त्यानंतर आपण आता खीर बाजूला ठेवणार आहे. त्यानंतर बघा आता मी कढई ठेवलेली आहे. आता आपण छान याच्यामध्ये आलूची चटणी बनवून घेणार आहे. बघा कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर बघा जिरं आणि मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर आपण त्यामध्ये आता छान मस्त अशी खमंग मस्त फोडणी बनवणार आहोत आलूच्या चटणीसाठी. बघा कांदा घेतलेला आहे एक मोठ्या आकाराचा चिरून, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसूण कट करून घेतलेला आहे ते घालूया आणि याची मस्त अशी खमंग आपल्याला फोडणी बनवून घ्यायची आहे. कढीपत्ता सुद्धा घातलेला आहे मी. बघा छान मस्त कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर आपण आता सुके मसाले घालूया. बघा हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेला आहे आणि राहिलेला जो कोथिंबीर होता तो सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. बघा मस्त अशी खमंग आपली आता फोडणी तयार झालेली आहे. बघा अशा पद्धतीची फोडणी बनवून घ्यायची आहे आपल्याला. बघा छान फोडणी झालेली आहे. त्यानंतर बघा मी बटाटे आहेत ते उकडून घेतलेले आहेत. बघा चार पाच मी बटाटे उकडून घेतलेले आहे. याची आपल्याला छान मस्त आता चटणी बनवून घ्यायची आहे. बघा छान मस्त अशी आपली खमंग चटणी तयार झालेली आहे. बघा मस्त अशी आपली आता चटणी तयार झालेली आहे. वरून थोडंसं चवीनुसार मीठ घालूया. बघा आपली आता चटणी तयार झालेली आहे. बघा मस्त खीर आणि चटणी तयार झालेली आहे. त्यानंतर कणिक सुद्धा मळून तयार झालेली आहे पुरीची. बघा अशा पद्धतीची आपली चटणी मस्त तयार झालेली आहे. त्यानंतर बघा गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. सुरुवातीला आपल्याला जे तळण काढायचे ते आपण काढून घ्यायचं. ताज्या तेलामध्ये तळण छान निघतं. बघा आपल्याला कुरड्या करायच्या आहेत, कुरडे तळून काढायचे. तर कुरडी कधी पण तळताना बघा मस्त ताज्या फ्रेश तेलामध्येच तळायची. बघा मस्त छान अशी कुर कुरडी जी आहे ती तळल्या जाते. बघा अशा पद्धतीने संपूर्ण मस्त अशा कुरड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. बघा संपूर्ण ज्या कुरड्या आहेत ते पटापट तळून झालेल्या आहेत.
बघा अशा पद्धतीने बघा संपूर्ण ज्या कुरड्या आहेत त्या सुद्धा मी तळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा काही पापड होतं, पापड सुद्धा मी त्यानंतर बघा पापड घेतलेले आहे, पापड सुद्धा आपण छान मस्त याच तेलामध्ये तळून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने मस्त जर थोडंसं नियोजन केलं ना पटापट आपला असा मस्त स्वयंपाक तयार होतो. बघा आता पापड सुद्धा मी तळून घेतलेले आहेत. बघा अशा पद्धतीने संपूर्ण जे पापड सुद्धा आहेत ते सुद्धा माझे तळून झालेले आहेत. संपूर्ण पापड जे आहेत तळून तळून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा याच तेलामध्ये छान मस्त तेल जे आहे छान मस्त असं कडक तापून घेऊया आणि मस्त अशा मी पातळ पातळ अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. बघा अशा पद्धतीच्या संपूर्ण पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहे. आता आपण छान मस्त अशा पुऱ्या तळून घेऊया. बघा मस्त अशी तेलामध्ये टाकली की छान टम्म अशी पुरी फुगून येते. तेल जर थोडं थंड असेल तर तेल जी पुरी आहे ना ते तेल भरपूर पिते आणि आपली तेलकट अशी पुरी तयार होते. बघा अशा पद्धतीने मस्त कडक तेलामध्ये अशा पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. थोडासा लालसर रंगापर्यंत आपण जर पुऱ्या तळल्या ना तर अजिबात मस्त अशा टम्म फुललेल्या अशा पुऱ्या राहतात आपल्या. बघा बराच वेळ फुललेल्या अशा पुऱ्या राहतात. बघा अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. बघा अजिबात असं तेल वगैरे काही भरपूर प्रमाणामध्ये न पिता ही पुरी आपली मस्त अशी तयार होते. त्यानंतर बघा संपूर्ण पुऱ्या मी अशाच पद्धतीने संपूर्ण तयार करून घेतलेल्या आहेत. बघा पाहू शकता मस्त अशा आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपण आता संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आपण आता मस्त आपलं जे रक्षाबंधनला बनवलेलं ताट आहे ते आपण आता सजवणार आहोत. बघा बनवून घेणार आहोत ताट. बघा दोन पुऱ्या ठेवलेल्या आहेत छान. बघा मस्त Aloo Chutney केलेली आहे. त्यानंतर बघा पापड घातलेले आहेत, दोन पापड ठेवलेले आहेत, कुरड्या ठेवलेल्या आहे. त्यानंतर बघा मस्त अशी खमंग खीर तयार झालेली आहे ओल्या खोबऱ्याची. बघा मस्त अशी खीर तुम्ही पाहू शकता, मस्त घट्टसर अशी खीर तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.